कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत
महापुराण की जय.
प्यार से बोलना पड़ेगा, राधे राधे. जोर से बोलो, राधे राधे. प्यार से बोलो ना एक बार, राधे राधे. बस, हा आनंद आपल्याला आजच्याच दिवस आहे. उद्या काय राधे राधे म्हणायला आपण मंडपात येणार नाही आहे, बरोबर आहे? पण मोठ्या प्रेमाने राधे राधे म्हटलं पाहिजे. प्यार से बोलो, राधे राधे, राधे राधे. शुकदेवजी भगवान राजा परीक्षितेला सुदाम चरित्राची कथा सांगतायत. श्रीमद भागवत महापुराणाच्या दशमस्कंदाच्या उत्तरार्धाच्या 80 आणि 81 क्रमांकाच्या दोन अध्यायामध्ये सुदाम चरित्राची कथा आहे. मी अध्याय वगैरे का सांगतोय, कदाचित तुम्ही जर घरी ग्रंथ जर उघडला तर कदाचित तुम्हाला हे माहीत असावं की सुदाम चरित्र कोणत्या अध्यायात आहे. दशमस्कंदाचे दोन भाग आहेत, एक पूर्वार्ध आणि दुसरा उत्तरार्ध. या दशमस्कंदाच्या उत्तरार्धामध्ये 80 आणि 81 क्रमांकाच्या दोन अध्यायामध्ये सुदाम चरित्राची कथा आहे. सौराष्ट्राचा रहिवासी आहे सुदामा. सुदामपुरी हे त्याचं गाव आहे. सध्याच्या काळामध्ये त्याचं नाव आहे पोरबंदर. आपल्या सर्वांना माहीत आहे हे पोरबंदर कुठे आहे. द्वारकेपासून अंदाजे एक 100-150 किलोमीटर, सोरटी सोमनाथ पासून अंदाजे एक 100-125 किलोमीटर, म्हणजे सोरटी सोमनाथ आणि द्वारका या दोन्हीच्या मधोमध असणारं ठिकाण म्हणजे पोरबंदर आहे, सुदामपुरी आहे. सौराष्ट्राचा रहिवासी असणारा हा सुदामा ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला येतोय. अतिशय पवित्र, ज्ञानी, विद्वान, पंडित असणारा ब्राह्मण आहे, पण जीवन मात्र स्वाभिमानी आहे. कधी मागायचं नाही मायबाप, मागायचं नाही. हा, सुदामा गरीब होता पण भिकारी नव्हता. काही माणसं श्रीमंत असतात पण भिकारी असतात. पुढे बोलू, मला तुमचं ठाऊक नाही. 50 एकरावाली माणसं सुद्धा तंबाखू खाताना भीक मागतात. मागतात का नाही? दे बरं तंबाखू थोडी म्हणतात किंवा चुना भीक मागतात, आहे की नाही? व्यसन तुम्हाला जर भिकेला लावत असेल तर अशी व्यसन करतात कोणासाठी, कशासाठी मायबाप? जीवन असावं सुदामासारखं स्वाभिमानी जीवन असावं. दररोज गावामध्ये फिरावं, जे काही पंचांग सांगावं, जे काही विधी, जे काही जमेल ते सगळं सांगावं. सुदाम्याने कधीच कोणाच्या समोर हात पसरू नये. आणि लक्षात ठेवा, हात पसरणारी माणसं मोठी झालेली दिसत असतात पण ती मोठी नसतात. स्वाभिमानाने जगणारी माणसं खऱ्या अर्थाने मोठी असतात. स्वाभिमानी जीवन होतं सुदामाचं. पूर्ण गावभर हिंडावं, पूर्ण विधी करावा, पण लोकांनी काही देऊ नये. या जगाची रीत अशी आहे मायबाप, ज्याला गरज आहे त्याला कोणी देत नाही, ज्याला गरज नाही त्याच्या मागे मात्र लोक घ्या घ्या म्हणून मागे लागल्याशिवाय राहत नाही.
सुदाम या शब्दाचा अर्थ आहे, सु म्हणजे चांगला, दाम म्हणजे पैसा. ज्याच्या जीवनामध्ये कष्टाचा पैसा आहे, प्रामाणिकपणाचा पैसा आहे, त्याला सुदाम म्हणावं. आणि सुदाम्याच्या पत्नीचं नाव आहे सुशीला. सु नाम चांगलं, शील नाम चारित्र्य. ज्याचं चारित्र्य चांगलं आहे, जिचं आचरण चांगलं आहे, ते सुशीला आहे. ज्याच्या जीवनामध्ये कष्टाचा पैसा आहे, प्रामाणिकपणाचा पैसा आहे, तो सुदाम आहे. जिथे सुदामाही आहे आणि सुशीलाही आहे तिथे श्रीमंती येईल तरी कशी? अतिशय कष्टामध्ये जीवन सुदाम्याने जगावं. किती गरीब होते सुदाम्याचे सांगू मायबाप? तुमच्या गावातल्या गरीबातल्या गरीब घरात जा, गरीबातल्या गरीब घरात जाऊन त्या माणसाला विचारा, बाबा जेवला का रे? ते म्हणजे सकाळी जेवलो, दुपारी जेवायला भेटत नाही, पण रात्रीच्या वेळेला अर्धी एक भाकरी मिळते. म्हणजे गरीबातल्या गरीब माणसाला आम्हाला दोन वेळेला जेवायला मिळतं. मायबाप, माझ्या सुदाम्याच्या जीवनामध्ये आयुष्यात कधी दोन वेळेला जेवायला मिळालंच नाही. कधीतरी मिळालं तर एक वेळेला जेवण मिळायचं, नाही तर तेही मिळत नव्हतं. सुदाम्याच्या पत्नीला विचारा, 8-8 दिवस पत्नी उपाशी राहायचे. आमच्या गरीबातल्या गरीब घरातल्या स्त्रीला जाऊन विचारा किती साड्या आहेत, ते सांगेल 2 दररोज घालण्यासारखे आहेत आणि एक कधी लग्नाला, भागवताला, काही कार्यक्रमाला असेल तर एक घरात ठेवलेली आहे. सुदाम्याच्या पत्नीच्या जीवनामध्ये आयुष्यभरासाठी केवळ एक आणि एक साडी होते, दुसरी साडी तिला कधी आयुष्यात मिळाली नाही. मालक आणि लेकरं झोपल्यानंतर रात्रीच्या 12 वाजता तिने ती साडी धुवून टाकावी आणि हीच माणसं उठण्याच्या आत पुन्हा ती अंगावरती साडी चढवावी. एवढ्या दारिद्र्यामध्ये जीवन काढत होते तरी सुद्धा ते आपल्या मालकाला कधीच म्हणत नव्हते मला साड्या सुद्धा नाहीत म्हणून तक्रार करत नव्हते. जी मालकाला कधीच तक्रार करत नसते तिला आम्ही सुशीला म्हणत असतो आणि जी मालकाला कधीच नीट जगू देत नसते तिला आम्ही कैकई म्हणत असतो. मालकाच्या मरणाला कारण ठरली ती कैकई आहे आणि मालकाच्या सुखात मालकाच्या दुःखामध्ये पूर्ण सहभागी होते ती सुशीला असते. मायबाप, 4-4 8-8 दिवस सुशीला उपाशी राहावी, 2-2 4-4 दिवस सुदाम्याने उपाशी राहावं. सुदाम्याचे लेकरं सुद्धा 2-2 3-3 दिवस उपाशी राहत होते. ऐका, एक दिवस सुदाम्याचं लेकरू रात्रीच्या 11 वाजता उठलं, 12 वाजता उठलं आणि आईला म्हणायला लागले, आई 2 दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही, भूक लागली, थोडस काहीतरी खायला दे. रात्रीच्या 12 वाजता ती माता माऊली सुशीला माऊली घरातले सगळे डबे धुंडाळून पाहत होते, सगळे डबे उघडून बघत होते, एकाही डब्यामध्ये मुठभर धान्य नव्हतं. ए बाळा काय रे तुझं, ए बाळा बस ना तू आता खाली बस, बस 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 खाली तू बस आता, आता उठू नको बरं अजिबात, कथा होईपर्यंत. प्यार से बोलना पडेगा. राधे राधे.
रात्रीच्या 12 वाजता त्या लेकराने उठावं, माईला म्हणावं, माय पोटात भूक लागली आहे, 2 दिवस झाला अन्नाचा कण नाहीये, पोटात भूक लागली आहे. आई, मोठ्या माणसांना भूक सहन होते पण लहान लेकराला दिवसातून 3दा खायला लागतं आई, 2 दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही. आई पूर्ण घरात गेली, सगळे डबे उघडून पाहिले, एकाही डब्यामध्ये मुठभर धान्य नव्हतं. काय करावं काय करावं प्रश्न पडला. एक पिठाचा डब्बा होता, त्या डब्याच्या बुडाला थोडंसं पीठ होतं, ते पीठ घेतलं, एका वाटीमध्ये घेतलं, त्या वाटीमध्ये पीठ टाकलं, असं हलवलं आणि लालसर झालेलं पाणी आपल्या लेकराला दिलं. लेकराला दिल्यानंतर सांगितलं, बाळा आजच्या दिवस हे दूध पिऊन झोप रे, उद्या काहीतरी खायची व्यवस्था करते. आईच्या शब्दावर विश्वास ठेवून ते दूध लेकराने प्यावं, पुन्हा झोपे जावं, पुन्हा दुसऱ्या दिवशी उठावं. आई आज खायला काही ते देणार आहेस? हो बाळा, आज तुझा बाप जाणार आहे, काहीतरी आणील जोडीमध्ये, आजच्या दिवस वाट पहा. संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळतेला आला की लेकरं बापाचे वाट पाहत होते. बाप दिसला की बापाच्या झोळीकडे पाहत होते. झोळीकडे पाहिल्यानंतर रिकामी झोळी दिसली की पोर भावंड बोलायला लागले, दादा अरे जाताना जशी झोळी होती ना तशी झोळी रिकामी आली आहे, आजही आपल्याला उपाशी झोपावं लागणार आहे रे दादा, आजही आपल्याला खायला काही भेटणार नाही. पुन्हा आईला म्हणावं, आई भूक लागली आहे. भूक लागली म्हटलं की पुन्हा ठरल्याप्रमाणे बुडाचं पाणी घ्या, पीठ घ्यावं, पाण्यात टाकावं, प्यायला द्यावं. लेकरू आईला म्हणलं, माय पाण्यावर आणि पिठाच्या पाण्यावर माणूस एखादा दिवस जगत असतो, 2 दिवस झाले पोटात अन्नाचं कण नाही, काहीतरी खायला दे ना आई, खायला दे काहीतरी. तेवढ्या दुसरं लेकरू म्हणायला लागलं, दादा अरे अशा घरात जन्माला येण्यापेक्षा एखादं कुत्रं मांजर होऊन जन्माला आलो असतो तर खायला भेटलं असतं, पण या लाचार कुटुंबामध्ये, गरीब कुटुंबामध्ये आपल्याला उपाशी राहण्याशिवाय पर्याय नाही. असं जगण्यापेक्षा आपण मेलो असतो तर बरं झालं असतं. लेकरं बोलायला लागली आणि लेकरं जेव्हा असे अपशब्द वापरायला लागले तेव्हा आईला ते सहन झालं नाही. लेकराला डोक्यावरून हात फिरवला, जवळ घेतला आणि मालकाला जागं केलं. मालक, पोरं बापाला बोलत नसतात पण अडचणीच्या वेळेला माईला बोलत असतात. लेकर म्हणताय जन्म कशाला दिला, काय उत्तर देऊ सांगा मालक. बापाने पत्नीला समजवायला सुरुवात केली, सुदाम्याने पत्नीला बोलायला सुरुवात केली, हे बघ वयामानानुसार पोरं थोडंसं उद्धट बोलत असतात, पोरांचं म्हणणं एवढं आपण मनावर घ्यायचं नाही, पोरांना असमज असतात, आपण समजदार माणसं आहोत, थोडं आपण शांत राहिलं पाहिजे. बाळाला समजाव.
सुदामदेवानी पोरांच्या डोक्यावर हात फिरवला, पाठीवर हात फिरवला, सांगितलं, बाळानो, अरे फार कष्ट करतो रे मी तुमच्यासाठी. सकाळी 7-8 वाजल्याबरोबर घराच्या बाहेर पडतो, रात्रीच्या 7 वाजेपर्यंत लोकांना भविष्य सांगतो, पंचांग सांगतो, पण मला लोक देत नाहीये. सांगू, कधीतरी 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 बापाच्या कष्टाची जाणीव सुद्धा पोराने ठेवली पाहिजे रे बाळानो. पण माझा स्वभाव आहे, मी कुणाला मागत नाही, लोक मला देत नाहीयेत. पोरांना कसं तरी समजवण्याचा प्रयत्न केला, पोरं शांत झाली आणि सुदामदेवाने पुन्हा पोरांना विश्वास दिला, बाळानो काळजी करू नका, उद्या काहीतरी तुम्हाला खायला दिल्याशिवाय राहणार नाही. सुदामाचाही कंठ दाटून येत होता. जगातला कोणता बाप आहे हो, लेकरू उपाशी असल्यानंतर तो आनंदात राहू शकेल? सुदामाचाही कंठ दाटून यायचा, पण परिस्थिती नाजूक असते मायबाप, परिस्थितीच्या पुढे हतबल व्हावं लागतंय. काय करावं? पुन्हा दुसऱ्या दिवशी सुदामा बाहेर पडले, पूर्ण गावभर फिरले, आजही लोकांनी काही मागितलं तरी दिलं नाही. शेवटी सुदाम्याची पत्नी सुशीलेला म्हणायला लागले, सुशीला म्हणायला लागले मालकाला, मालक तुम्ही मला एकदा असं सांगितलं होतं, तो द्वारकेचा जो राजा आहे ना, तो द्वारकेचा राजा तुमचा मित्र आहे, तुम्ही एकमेकाचे चांगले मित्र आहात. सुदामाने सांगितलं, हो ना, तो सुद्धा शिकायला क्षिप्रा नदीच्या काठावरती माझ्या गुरुजींच्या आश्रमात होता. श्री क्षेत्र उज्जैनला क्षिप्रा नदीच्या काठावरती श्री गुरु सांदीपनी ऋषींचा आश्रम आहे आणि त्या आश्रमामध्ये मी आणि कृष्ण परमात्मा आम्ही दोघे जण सोबत शिकायला होतो. पण त्याचं कपाळ चांगलं म्हणून तो द्वारकेचा राजा झाला, माझं कपाळ असं म्हणून मी आज दारिद्र्यामध्ये आहे. सुशीला म्हणायला लागली मालकाला, मालक मग एवढा मोठा राजा आहे तर जाणं त्याच्याकडे काहीतरी मागून आणा. सुदामा काय म्हणले माहितीये का सुशीले, गरीबानं गरीबाच्या पद्धतीने राहावं, कारण आपल्या जवळची माणसं जेव्हा मोठी होतात ना, तेव्हा मोठी झालेली माणसं कधी गरीबाला ओळख देत नसतात. मग गरीबाने उपाशी राहावं, चटणी भाकरी खावी, पण आपल्या जवळचा माणूस फार मोठा झालाय म्हणून त्याच्याकडे मागायला जाऊ नये. मी नाही मागायला जाणार सुशीले. सुशीला म्हणाली, मालक मागायला नका जाऊ, निदान भेटायला तरी जा ना. सुदामदेव म्हणायला लागले, सुशीले अशीच एक दोन मित्राची गोष्ट तुला सांगतो. ही कथा भागवतात नाही पण द्रुपद पर्वात आहे. राजा द्रुपद आणि द्रोणाचार्य हे एकमेकाचे परम मित्र होते. काळाच्या प्रवाहामध्ये द्रुपद हा राजा झाला आणि द्रोणाचार्य अतिशय गरिबीमध्ये होते. एक वेळेला द्रोणाचार्य आपला मित्र काहीतरी देईल म्हणून द्रुपदाकडे भेटायला गेले. दरवाजातल्या द्वारपाळाने त्याला अडवलं. द्वारपाळाने द्रोणाचार्याला द्रुपदाच्या भेटीला जाऊ दिलं नाही. द्रोणाचार्याने सांगितलं, त्या द्वारपाळांना निरोप दिला, तुमच्या राजाला सांगा द्रोणाचार्य आलाय म्हणून. द्वारपाळ जेव्हा द्रुपदाकडे गेले आणि सांगितलं तुमचा कोणीतरी मित्र द्रोणाचार्य सांगतायत. द्रुपद म्हणला, कौन द्रोणाचार्य, कहाँ का द्रोणाचार्य, कौन सा द्रोणाचार्य, मैं मुझे पहचानता नहीं, और यदि कुछ मांगता होगा तो भिखारी को लाइन में खड़ा कर दो और उसे कुछ दे दो और हकाल दो.
द्रोणाचार्याला राग आला आणि म्हटले, द्रुपदा, अरे माझ्या ताटातला घास खाऊन आपण मोठे झालो, एवढ्या प्रेमाने आपण जगलो, आज मात्र तू मला भिकाऱ्याच्या रांगेला उभं करतोयस. त्यावेळेला द्रोणाचार्याने खाली मान घातली आणि परत निघून आले. पण लक्षात ठेवा, वाईट काळ कोणाचा जास्त दिवस राहत नसतो. दुःखाचा वाईट काळ द्रोणाचार्यांचा संपला आणि द्रोणाचार्यांना पांडवांचं गुरुपद मिळालं, पांडवांचे गुरु झाले. आणि पांडवांचे गुरु झाल्यानंतर पांडवांनी द्रोणाचार्यांना विचारलं, सांगा तुमची काय इच्छा. द्रोणाचार्याने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना, माझा एक मित्र होता, त्याचं नाव आहे द्रुपद. काहीतरी मिळेल, परिस्थिती नाजूक होती म्हणून मागायला गेलो होतो, पण त्यांनी मला दिलं तर नाही, उलट मला भिकाऱ्याच्या रांगेला उभं केलं. काय इच्छा गुरुजी सांगा तुमची. काही नाही, त्याला इथपर्यंत फरफटत आणावं. गुरुदेवांची आज्ञा झाल्याबरोबर अर्जुन गेले आणि द्रुपदाला फरफटत रक्तबंबाळ अवस्थेमध्ये द्रोणाचार्याच्या समोर उभं केलं. आणि द्रोणाचार्यांच्या समोर उभं केल्यानंतर आता द्रोणाचार्य द्रुपदाला बोलायला लागले, द्रुपदा, अरे एक काळ होता तो राजाच्या सिंहासनावर बसला होता आणि मी काहीतरी मिळेल म्हणून आलो होतो, तो मला भिकाऱ्याच्या रांगेत उभं करण्याचा आदेश दिला. पण वाईट काळ कोणाचा जास्त दिवस राहत नसतो. आज माझा सोन्याचा काळ आहे, आज मी पांडवांचा गुरु आहे, पांडवांची सत्ता अख्ख्या जगात आहे. तू मात्र माझा अपमान केला होता, तू मला मुठभर धान्य सुद्धा दिलं नव्हतं, पण मी तुझ्यासारखा मूर्ख नाही, मी एक चांगला आहे म्हणून तुला मी जीवदान देतो, जातो निघून. मोठ्या मनाची माणसं मोठी असतात. द्रुपद परत गेला, पण हा अपमान द्रुपदाला सहन झाला नाही. पुन्हा द्रुपदाने सैन्य जमवलं आणि द्रोणाचार्यावरती आक्रमण केलं. म्हणजे एका काळातले जे मित्र होते ते आज तेच मित्र एकमेकाचे शत्रू बनले. कशामुळे? तर केवळ स्वार्थामुळे. म्हणून मी स्वार्थ बाळगून मी कृष्णाकडे कधी मागायला जाणार नाही, नाही म्हणजे नाही. आता सुशीला मातेने आपला रोख बदलला आणि आपल्या मालकाला म्हणायला लागले, मालक तुम्ही देवाकडे मागायला नका जाऊ, कमीत कमी भेटायला तरी जा ना. हा सुद्धा म्हणले, हा भेटायला जाईन बुवा, पण सुशीले लक्षात ठेव, मोठ्या माणसाकडे भेटायला जाताना काही नियम असतात. माणसाने रिकाम्या हाताने जाऊ नये. कुठे कुठे? देवाकडे जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये, राजाकडे जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये, आपण दिलेल्या मुलीच्या घरी जात असताना रिकाम्या हाताने जाऊ नये, एखाद्या संस्थेवर गुरुकुलावर जात असताना रिकाम्या हाताने जाऊ नये. तिथे विद्यार्थी असतात, त्यांना केळी म्हणा, काही ना काही खाऊ म्हणा, आपण घेऊन गेलं पाहिजे. एखाद्या शाळेला भेट देत असताना आपण कधी रिकाम्या हाताने जाऊ नये. आणि तो तर राजाही आहे आणि देवही आहे, त्या कृष्णाकडे मी रिकाम्या हाताने जाणार नाही. काय आहे आपल्याकडे कृष्णाकडे घेऊन जायला? सुशीला म्हणाली, काळजी करू नका, मी मुठभर धान्याची व्यवस्था करते. सुशीला घराच्या बाहेर पडली.
घराच्या बाहेर पडली आणि शेजाऱ्याच्या घरासमोर उभी राहिली. उभी राहिल्याबरोबर दरवाजा उघडा होता, पण उघडा असणारा दरवाजा सुशीला दिसल्याबरोबर बंद कधी झाला हे पत्ता सुद्धा नाही लागला. या देशातली कितीतरी घरं गरीब माणसं समोर आली की आपोआप बंद होतात. या देशातली कितीतरी माणसं गरीब माणसं समोर आली की रस्ता वाकडा करून निघून जातात. मायबाप, सुशिलेच्या लक्षात आलं, आपल्याला पाहून यांनी दरवाजा बंद केलाय. कंठ दाटून येत होता, आतल्या आतून राग येत होता, पण गरिबी वाईट असते. कधी कधी गरिबी एवढी वाईट असते की ज्याचं तोंड पाहायची इच्छा नसते त्याला सुद्धा मागायला जावं लागतं, त्याला सुद्धा रामराम करावा लागतो. सुशिलेचा कंठ दाटून आला, डोळ्यात अश्रू येत आहे. सुशीला मागे फिरली, दुसऱ्या घरी गेली. तिला वाटलं आपल्याला पाहिल्यानंतर याही घराचा दरवाजा बंद होणार, पण दरवाजा बंद झाला नाही. सुशिलेला पाहिल्याबरोबर घरातली स्त्री बाहेर आली आणि आल्याबरोबर ती म्हणाले, सुशिले, मी तुझ्याकडेच येणार होते. 8 दिवस झालं नेलेलं धान्य तो अजून परत दिलं नाही. अगोदर परत धान्य दे आणि मग माझ्याकडे मागायला ये. या घरापासून त्या घरापर्यंत, त्या घरापासून त्या घरापर्यंत अख्खा गाव फिरली सुशीला माता. मुठभर धान्य सुद्धा सुशिलेला मिळालं नाही. दिवसभर फिरून फिरून थकली. उन्हाच्या दिवसामध्ये, उन्हाळ्यामध्ये एका झाडाखाली ते रडत होते. रडता रडता विचार करत होते, आपल्याकडे नसलं की जगाकडे नसतंय, आपल्याकडे असलं की जगाकडे असतं. या देशामध्ये गरिबाची गरज पूर्ण करणारी माणसं फार कमी आहेत. श्रीमंताच्या मागे लोक घ्या घ्या म्हणून लागतात, पण गरीब माणसं दिसली की मात्र तोंड फिरवतात. मायबाप, पूर्ण गाव फिरली, कंठ दाटून आलेला आहे, डोळ्यात अश्रू आहेत, रडते सुशीला माता. पण लक्षात ठेवा, सगळी माणसं जरी कठोर असली तरी गावागावामध्ये एखादी पुण्यवान स्त्री असते. गावात एखादा पुण्यवान माणूस असतो, गावात एखादी पुण्यवान स्त्री असते, त्या माणसाच्या पुण्यावर गाव जगत असतं. घरात सुद्धा सगळी माणसं वाईट असू द्या, पण एखादा माणूस पुण्यवान असतो. लोक म्हणतात, महाराज आमच्या आजोबाच्या पुण्यावर हे सगळं चालू आहे, आमच्या आजीची पुण्य आहे. घरात एखादा पुण्यवान माणूस असतो, गावात एखादा पुण्यवान माणूस असतो, 5 कोसामध्ये सुद्धा एखादा पुण्यवान माणूस असतो. एक पुण्यवान म्हातारी दयावान होती, जरा गोरगरिबाची दया येणारी होती. त्यानं सुशिलेला विचारलं, काय सुशिले, सकाळपासून गावात फिरताना दिसत होतीस, आता मात्र तू रडत बसले, नेमकं काय झालं सांग ना. सुशिलेने सांगितलं, माझा जो मालक आहे ना, माझा स्वामी आहे ना, तो द्वारकेच्या राजाचा मित्र आहे. ही म्हणाली, मोठ्या लोकांच्या ओळखी कुणी बी सांगत असतात, मोठी माणसं आपल्या जवळची आहे म्हणून कुणी सांगत असतात, पण मोठी माणसं काही कामाची नसतात. सुशिले, कामाचं बोल. आणि त्या राजाला भेटण्याकरता माझा स्वामी जाणार आहे. बर, आणि त्या मालकाला देवाच्या भेटीला जाण्याकरता, त्या राजाच्या भेटीला जाण्याकरता मुठभर धान्याची अपेक्षा केली, पण गावभर फिरले, गावात मला मुठभर धान्य नाही मिळालं. दया येईल का माझ्यावर तुमची? होईल का दया? होईल का कृपा? द्याल का मला मुठभर धान्य? त्या म्हाताऱ्याने सुशिलेच्या डोक्यावर हात फिरवला, सांगितलं, हे बघ, माझ्याकडे घरी चल, चाळलेल्या पोह्याचा चुरा आहे, काही पाहुणे मंडळी आली होती त्यांना पोहे केले, पण चाळलेल्या पोह्याचा चुरा जर तुला आवडला तर तू घेऊन जाऊ शकतेस. सुशीलेला एवढा आनंद झाला मायबाप, एवढा आनंद झाला, त्या म्हातारीसोबत घरी आली आणि पोह्याचा चाळलेला चुरा घेऊन घरी आली. एक सांगू मायबाप, श्रीमंताच्या घरात कशाला किंमत आहे मला माहिती नाही, पण गरीबाच्या घरामध्ये मात्र मात्र्याला सुद्धा सोन्यापेक्षा जास्त किंमत असते. गरीब घरात जन्म घेऊन पहा, मग कळेल, कळेल मायबाप मात्र्याला सुद्धा काय किंमत असते गरीबाच्या घरात. चाळलेल्या पोह्याचा चुरा सुशिलेने घेतला, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, तो पोह्याचा चुरा घरी आणला, व्यवस्थित शुद्ध केला, साफ केला आणि आपल्या मालकाकडे त्या पोह्याच्या चुऱ्याचं गाठोडं दिलं आणि सुदामदेवाला सांगितलं, मालक आता जात कृष्णाला भेटायला. आणि त्यावेळेला त्या पोह्याचं गाठोडं घेऊन सुदामदेवजी भगवान कृष्ण परमात्म्याच्या भेटीला निघाले आणि जाता जाता कृष्ण कन्हैयाचं भजन करायला.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
ओ चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
गाते जाते मन में, गाते जाते मन में हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने. इको देखो, ओ चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
ओ हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
ओ लोटा और झाड़ी गले लटकाए, तंदुल की पोटली बगल में दबाए, पहुँचे सुदामा पहुँचे सुदामा द्वारकापुरी धामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे रामा हरे हरे.
पोह्याचं गाठोड घेऊन सुदामदेवजी निघाले. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, जाके जाके मुख में हरे कृष्ण रामा. कृष्ण कन्हैयाचं भजन करता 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 निघाले महाराज. 8 दिवसाचा उपवास होता सुदामा. एक पाय उचलला की दुसरा पाय उचलला जात नाही. पाहता पाहता काठी टेकत टेकत निघाला. एक दिवसाचा उपवास असेल तर आम्हाला चलता येत नाही. द्वारिकाधीशाच्या लक्षात आलं की माझा सुदामा माझ्या भेटीसाठी निघालाय. सुदामपुरीच्या वेशीवरून सुदामाला उचललं, द्वारकेच्या वेशीवरून आणून सोडलं. सुदामाला पत्ता नाही लागला द्वारका कधी आली. पाहता पाहता द्वारकेतला प्रवेश केला आणि एका माणसाला विचारलं, का हो, तो द्वारकेचा राजा आहे ना तो भगवान कृष्ण, त्या कृष्ण कन्हैयाचा महाल कुठे आहे? कुठे आहे तो कृष्णाचा महाल? त्याने त्या फाटक्या कपड्यातल्या त्या सुदाम्याला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर हसायला लागले. असा फाटक्या कपड्याला माणसाला कुठे काय कृष्ण भेटत असतो का? सुदामाने खाली मान घातली. कसं तरी विचारत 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 सोन्याच्या त्या महालापर्यंत आले, दरवाजापर्यंत आले. दरवाजापर्यंत आल्यानंतर दरवाजातल्या द्वारपाळाने, सेवकांनी त्या सुदामाला अडवलं आणि अडवल्याबरोबर सुदामाने त्या द्वारपाळाला विनंती केली आणि हात जोडून प्रार्थना करायला सुरुवात केली.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी कहाँ, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर मैं आस करके आया हूँ. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो,
इधर पे सुदामा गरीब गया है, इधर पे सुदामा गरीब गया है.
भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है. ना सिर पे है पगड़ी, ना तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. हो, न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. हो,
बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
तुम एक बार मोहन से जा करके कह दो, तुम एक बार मोहन से जा कर
किधर पे सुदामा करीब आ गया.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. हो,
लगाया गले सुदामा को मोहन. किधर पे सुदामा करीब आ गया है, किधर पे सुदामा करीब आ गया है.
बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए हो.
चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए.
न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, खुशी का समा तेरे करीब आ गया है, खुशी का समा तेरे करीब आ गया.
अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो.
इधर पे सुदामा करीब आ गया है, इधर पे सुदामा करीब आ गया है,
इधर पे सुदामा
करीब.